दहशतवादाचा एकत्रित सामना करण्याचा भारत आणि अमेरिकेच्या राष्ट्रप्रमुखांचा भेटीदरम्यान निर्धार. पाकिस्तानातल्या हिजबुल मुजाहिद्दीन संघटनेचा म्होरक्या सय्यद सलाउद्दीन अमेरिकेकडून आंतरराष्ट्रीय दहशतवादी घोषित. एक जुलैपासून जम्मू काश्मीरमध्येही जीएसटी करप्रणाली लागू करण्यासाठी केंद्र सरकार प्रयत्नशील, काश्मीरच्या मुख्यमंत्र्यांचीही अनुकूलता. कृषी कर्ज माफी हे शेतकऱ्यांच्या समस्येचं उत्तर नाही, उद्योजक आणि व्यापाऱ्यांनी शेतकऱ्यांना प्रशिक्षण द्यावं, सरसंघचालक मोहन भागवत. कोल्हापुरातला प्रतिष्ठेचा राजर्षी शाहू पुरस्कार ज्येष्ठ शास्त्रज्ञ रघुनाथ माशेलकर यांना प्रदान. मराठी संगीतसृष्टीला नव्या ढंगाचा, ताज्या दमाचा आणि उडत्या चालींचा आविष्कार प्राप्त करून देणारे संगीतकार, चित्रपट समीक्षक आणि व्यंगचित्रकार श्रीकांत ठाकरे यांना जयंतीदिनी अभिवादन. पावसाच्या सोबतीनं संत ज्ञानेश्वर आणि संत तुकोबांच्या पालख्यांचं मार्गक्रमण, इंदापूर इथं आज दुसरं गोल रिंगण. सांगली जिल्ह्यातल्या मिरज इथल्या वालनेस रुग्णालयात एका रुग्णावर किडनीची शस्त्रक्रिया करून तब्बल सहा किलो वजनाची किडनी काढण्यात आली. गिनीज बुकमध्ये नोंदीसाठी प्रयत्न. शिक्षणाच्या मुख्य प्रवाहात काश्मीरी मुलांना आणण्यासाठी स्नेहालय सारख्या संस्थेचा हात. स्नेहालयमध्ये गेल्या तीन वर्षांपासून शिक्षणासाठी येत आहेत काश्मीरी विद्यार्थी. नवोन्मेषी संगीतातून गीतकारांचे शब्द फुलवणाऱ्या राहुल देव बर्मन अर्थात आर डी बर्मन यांचा आज जन्मदिवस. त्यांच्या सळसळत्या नित्यनूतन गाण्यांच्या आठवणींना रसिकांचा उजाळा. नाशिक इथल्या ब्लाइंड वेलफेअर ऑर्गनायझेशन आणि Rotary Club of Bombay Queen City यांच्या वतीनं मुंबईत अंध तरुण तरुणीचा विवाह सोहळा संपन्न. सांगली, सातारा आणि सोलापूर जिल्ह्यांमधल्या दुष्काळी तालुक्यांना वरदान ठरलेल्या पाणी योजना प्राधान्यानं पूर्ण व्हाव्यात यासाठी सुरू असलेला लढा अधिक तीव्र करण्याचा पाणी परिषदेचा निर्णय. राज्यात अनेक भागात वरुणराजाची कृपा, कोयना धरण परिसरात मुसळधार पाऊस, येत्या दोन दिवसातही दमदार पावसाची शक्यता. मुंबईत रात्रीपासून जोरदार पाऊस, उपनगरीय रेल्वे सेवेवर परिणाम, रेल्वे सेवा काहीशा विलंबानं सुरू.